नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता जिजाऊ मासाहेब, अहिल्यादेवी होळकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, मदर तेरेसा, पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबेन जोशी, पहिल्या महिला पंतप्रधान इंदिराजी गांधी, अंतराळवीर सुनीता विलियम्स, कल्पना चावला अशा अनेक थोर महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, 150 वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं. त्यामध्ये एका महिलेचं अग्रगण्यपणे नाव घेतलं जातं, त्या म्हणजे राणी व्हिक्टोरिया. राणी व्हिक्टोरिया यांच्या काळात अनेक चांदींची नाणी टकसाळीमध्ये पाडली गेली, छापली गेली. आज आपण 1 रुपयाच्या चांदीच्या नाण्याविषयी, राणी व्हिक्टोरिया यांच्या काळातील कोणकोणत्या साली ती छापली गेली त्याची माहिती आणि सालानुसार त्याच्या किमती या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. तर तत्पूर्वी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण राणी व्हिक्टोरिया यांच्या नाण्यांची सविस्तर माहिती पाहूया. राणी व्हिक्टोरिया यांच्या नाण्याविषयी हा व्हिडिओ जर आपण संपूर्ण पाहिला, कुठेही स्किप न करता पाहिला, तर राणी व्हिक्टोरिया यांच्या नाण्याविषयी आपल्या मनात कुठलीही शंका राहणार नाही. त्या नाण्यांच्या किमती आणि माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. आपणा सर्वांना विनंती करतो की कृपया स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. मित्रांनो, विलियम चौथा याचं 1837 साली निधन झालं आणि त्यानंतर राणी व्हिक्टोरिया यांचा कार्यकाल सुरू झाला. 1840 ते 1901 हा राणी व्हिक्टोरियाचा कालखंड होता. या कालखंडामध्ये चार प्रकारची नाणी टकसाळीमध्ये पाडण्यात आली होती. त्याच्यामध्ये सुरुवातीचं जे नाणं होतं ते कंटिन्युअस लिजंड ज्याला म्हणतो आपण, दुसरं जे होतं ते डिव्हायडेड लिजंड्स, 3 नंबरचं जे होतं ते क्राऊन कॉईन होतं आणि चौथं जे होतं ते व्हिक्टोरिया एम्प्रेस या नावानं नाणी तयार झाली होती. त्याचा प्रत्येकाचा कालखंड वेगळा आहे आणि प्रत्येक कालखंडातील प्रत्येक सालाची नाणीची किमती आणि माहिती ही देखील वेगवेगळी आहे, ते आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला 1840 ते 1850 याला फ्रोझन इयर असं म्हणतात. या काळातील सर्व नाण्यांवर 1840 हेच साल आहे की ज्याला फ्रोझन इयर म्हणतात. तर आपण 1840 या सालातील नाण्याची आपण माहिती पाहूया. मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीचं 1840चं हे नाणं आपण पाहू शकता.
आणि याची पाठीमागच्या बाजूला जर आपण बारकाईनं पाहिलं <clears throat> तर हे कंटिन्यू लिजंड्स बॉम्बे, कोलकाता आणि मद्रास मिंटमध्ये तयार झालेलं नाणं आहे. आता तुम्ही म्हणाल, कंटिन्युअस लिजंड म्हणजे काय? या ठिकाणी व्हिक्टोरिया आणि क्वीन हे जे नाव आहे हे सलग आहे, म्हणजे फक्त थोडासा स्पेस आहे मध्ये, बाकी संपूर्णतः हे नाव कंटिन्युअस लिजंडमध्ये सलग नाव लिहिलेलं आहे. ते कोरलेले नाण्यावर कोरलेलं नाव हे सलग आहे, म्हणून याला कंटिन्युअस लिजंड असं म्हणतात. बॉम्बे, कोलकाता आणि मद्रास या तीन मिंटमध्ये हे नाणं छापलं गेलं होतं. त्यापैकी बॉम्बे आणि कोलकाता या टकसाळीमधलं जे हे नाणं आहे ते कॉमन कॅटेगरीमध्ये येतं, म्हणजे त्याला जास्त व्हॅल्युएशन त्याचं नाही आहे. साधारण 1000 ते 2500पर्यंत हे नाणं विकलं जाऊ शकतं, त्याच्या डिपेंड ऑन कंडिशन, त्याची स्थितीनुसार. परंतु हे नाणं जर मद्रास मिंटचं असेल आणि त्याच्यावर SS आणि व्ही मार्क असेल तर या नाण्याची किंमत 1500 ते 4000 रुपयांपर्यंत जाते. जर UNC कंडिशनमध्ये असेल तर त्या नाण्याची किंमत 4000च्याही वर जाऊ शकते. तर अशा पद्धतीचं हे 1840 ते 1850 काळातलं हे फ्रोझन इयरमधलं राणी व्हिक्टोरियाचं नाणं आहे. मित्रांनो, यानंतर 1862 ते 1874 या 12 वर्षाच्या कालखंडामध्ये ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनी हे जे नाव कॉईन्सवर होतं ते नंतर काढून टाकण्यात आलं आणि त्यानंतर 1862 सालचं हे जे नाणं आहे, आपण जर बारकाईनं पाहिलं तर हे डिव्हायडेड लिजंडचं नाणं आहे, म्हणजे व्हिक्टोरिया क्वीन या दोन नाण्यांच्या मध्ये गॅप आहे. व्हिक्टोरिया राणी यांच्या फोटोच्या डाव्या बाजूला व्हिक्टोरिया हे नाव आणि उजव्या बाजूला क्वीन हे नाव असल्या कारणानं याला डिव्हायडेड लिजंड असं म्हटलं जातं. तर हे जे 1862चं ते 74चा जो कालखंड होता, या नाण्यांवर 1800 फक्त 62 हेच साल छापण्यात आलं. हे देखील फ्रोझन इयरचं नाणं आहे आणि या काळातील जे नाणे आहेत या नाण्यांची किंमत साधारणतः 1800 ते 2000 रुपयेच्या आसपास आहे. UNC कंडिशनमधील जर नाणं असेल तर ते 2000पेक्षा जास्तही जाऊ शकतं. मित्रांनो, 1874 सालानंतर फ्रोझन इयर हा जो शब्द होता तो बंद करण्यात आला. त्यानंतर 1874, 1875, 1876च्या काळात जी नाणी छापली गेली त्याचं व्हॅल्युएशन साधारण 2000 ते 2500 रुपयापर्यंत आहे. त्यानंतर 1877 साली व्हिक्टोरिया राणी हिला भारतातील एक सम्राट म्हणून घोषित घोषित करण्यात आलं आणि त्यानंतर 1881पासून जी नाणी पाडण्यात आली कोलकाता आणि मुंबई मिंटमध्ये, त्या नाण्यांना रेअर कॉईनमध्ये गणलं जातं. हे जे नाणं आहे हे व्हिक्टोरिया इम्प्रेस, आपण पाहू शकाल डाव्या बाजूला व्हिक्टोरिया नाव आहे आणि उजव्या बाजूला इम्प्रेस, इम्प्रेस म्हणजे साम्राज्य. तर अशा पद्धतीचं व्हिक्टोरिया इम्प्रेस हे जे नाणं तयार करण्यात आलं 1878चं हे नाणं आहे. परंतु 1881चा जर आपल्याकडे कॉईन असेल तर ते रेअर कॉईन म्हणजे दुर्मिळ कॉईनमध्ये गणलं जातं. कोलकाता आणि मुंबई या दोन मिंटमध्ये बनलेलं हे नाणं जर चांगल्या स्थितीत तर 3 रुपयाला विकलं जातं. आणि जर UNC condition म्हणजे ते हाताळलेलंच, त्यावर कुठलेही स्क्रॅच असं जर नाणं असेल तर त्या नाण्याची 10,000 रुपयांच्या देखील जास्त आहे. एवढं नाही तर 1883 सालचा बॉम्बे आणि कलकत्ता मिंटचं जर नाणं असेल 1883, त्याचं व्हॅल्युएशन 4,000 ते 5,000 रुपयाच्या आसपास आहे. आणि जर तुमच्याकडे 1897 सालचं नाणं असेल राणी व्हिक्टोरियाचं तर ते इतकं दुर्मिळ झालंय, इतकं रेअर झालंय, त्या नाण्याची किंमत ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल. कारण हे बॉम्बे आणि कलकत्ता मिंटमध्ये बनलेलं नाणं जे आहे हे साधारण आत्ता 50,000 रुपयापर्यंत याची किंमत आहे. तर मित्रांनो, यानंतरचं जे नाणं आहे 1898 सालचं बॉम्बे आणि कलकत्ता मिंटचं, याची किंमत देखील 6 ते 7 हजार रुपयापर्यंत आहे. तर अशा प्रकारे या व्हिडिओमधून आपण राणी व्हिक्टोरिया यांच्या कालखंडातील चांदीच्या नाण्याबद्दल माहिती सांगण्याचा आपण प्रयत्न केला. प्रत्येक सालानुसार त्या नाण्याची किंमत, त्याची माहिती देण्याचा आपण प्रयत्न केला. हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला तर राणी व्हिक्टोरिया यांच्या कालखंडातील नाणी, त्यांची माहिती आणि त्यांच्या ओरिजिनल ते आपल्याला निश्चित समजले असतील अशी मी आशा करतो. तुमच्याकडे जर अशा प्रकारचे काही नाणी असतील, तुमच्या मनामध्ये काही नाण्यांविषयी प्रश्न असतील तर पुढील व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.